ह्याच्या आयोजित हे कार्यशाळा मोफत कार्यशाळा आयोजित केल्याबद्दल गोपने सरांचं, आपल्या गणेश सरांचं आणि आमचे जे काही सहकारी यशपाल आहेत, हे सगळ्याच्या मागं बऱ्याच लोकांचं योगदान आहे, त्याशिवाय हे आयोजित झाले नसती. त्याचबरोबर या कार्यशाळेसाठी जे जे लोक मान्यवर आपल्याला उपस्थित राहिले होते त्यांनी त्यांच्या वेळेप्रमाणे येऊन हजेरी लावून आपले त्यांचे मार्गदर्शन आपल्याला केले. तर या सगळ्यानंतरही काही गोष्टी आपल्याला शिल्लक राहतात अशा की त्यातूनही काही ना काही प्रश्न असतात. म्हणजे आता हे सध्याचं जे सेशन आहे आपलं नेटवर्किंग सेशन म्हणतो आहे आपण त्याला, तर यासाठी मगाशी काही लोकांनी प्रश्न विचारले असतील नसतील, कोणाच्या मनात रिअल इस्टेट म्हणजे काय, त्याच्याबद्दल काय संधी असतील काय, असे काही ना काही आपल्याला अजून गोष्टी असतात. बऱ्याच वेळा आपण बोलतो, कधी कधी बोलून दाखवत नाही, म्हणून हे नेटवर्किंगचं सेशन केलं आहे. सगळ्यात आधी थोडंसं माझ्याबद्दल सांगतो की माझं नाव गुरुदत्त लाळगे आहे. मी राहायला आंबेगाव पठारमध्येच आहे. गेले 25 वर्षापासून पुण्यात आहे. काल आमच्याच आई 2-3 व्यवसायापैकी एका व्यवसायाच्या ट्रेनिंगसाठी मुंबईला गेलो होतो. ते ट्रेनिंग काल आणि आज असं होतं, पण आजचा दिवसाचं स्किप केलं मी, कारण कालचा दिवस माझा वैयक्तिकसाठी होता, तर आजचा आपल्या सामाजिक गोष्टीसाठी आहे, म्हणून मी ते स्किप करून इकडं आज आलेलो आहे या कार्यक्रमाला. म्हणजे यासाठी मला स्वतःचं काही सांगायचं नाही मी काय केलं ग्रेट, पण जसं आपल्याला वैयक्तिक जसं आपलं आयुष्य जगायचं तसं आपल्याला समाजासाठी पण काहीतरी करावं लागेल आणि त्यासाठी तो वेळ द्यावा लागेल. आणि या सगळ्याची प्रेरणा खरं तर हे आमच्या मंडळी आहेत. ते रविवारच्या शाखेचं जे कार्यक्रम चालतं आहे आपलं मोरेबागचं, न चुकता पाऊस असू द्या काही असू द्या, त्या ठिकाणी गोपने सर, गणेश सोनटक्के, यशपाल असतील, शिंदे सर असतील, ते नरुटे सर आहेत असे, आणि आपल्या सगळ्या भगिनी समाजातील सगळे लोक तिथे येतात म्हणजे येतात. तर त्यातून एक सातत्य निर्माण झालं आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून मी ह्या सगळ्या ग्रुपबरोबर गेले 3-4 महिन्यापासून जोडलं गेलेलो आहे. तर आता ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये रिअल इस्टेट हे सगळं बऱ्याच वेळा कानावरून जातं. रिअल इस्टेटचा मराठीतला अर्थ काढला तर खरी संपत्ती असं त्याला मराठीत म्हणू शकतो आपण. रिअल इस्टेट म्हणजे काय तर खरी संपत्ती. आणि जसं म्हटलं जातं की लग्न पाहावे करून आणि घर बघावे बांधून, हा एक एक प्रत्येकाचा अनुभव असतो. आता काय झालं, सगळ्यांनी आपापली घरं बांधली, बऱ्याच लोकांची आता पुण्यात स्थायिक आहेत, बरेच लोकं बऱ्याच वर्षापासून आहेत. पण या सगळ्याच्या मार्फत जसं मगाशी मी बोललो होतो की वैयक्तिक आपण काय करतो ती गोष्ट बरोबर आहे, पण सामाजिकदृष्ट्या आपण काय करतो ना, आपण आपल्या समाजासाठी काय करतो आहे, स्पेसिफिकली बोलायचं झालं तर धनगर समाजासाठी आपलं योगदान काय असेल तर ते वेगवेगळ्या माध्यमातून असू शकतं. जसं विजय गोपने सरांचं योगदान इतकं मोठं आहे की सगळ्यांना एकत्रित करण्याचं काम ते करतायत. कारण आज ह्या परिसरात आम्ही जेव्हा दर रविवारी भेटतो तर याच परिसरातले कितीतरी लोक आमचे असे ते 20 वर्षे 25 वर्ष इथं राहत आहेत, पण आम्ही एकमेकांना कुठे समोरसमोर भेटलो तर ओळखू शकत नाही की हा आपला धनगर बांधव आहे म्हणून. पण त्या ठिकाणी आल्यामुळं आम्हाला त्या गोष्टी कळाल्या किती लोक आपले ह्या व्यवसायात आहेत किंवा प्रत्येकाचे जॉब कुठे आहेत, व्यवसाय काय आहेत, कोण काय करू शकतं, कोणाचं काय योगदान असू शकतं, ह्या गोष्टी कळाल्या. तर ह्या रिअल इस्टेट या बाबतीत जी आपली कार्यशाळा आहे याच्याबद्दल मला थोडंसं आता तुम्ही पण आता तुमचं आता प्रस्तावित म्हणजे तुम्ही तुमचं हे मानले सगळे सगळ्यांना मार्गदर्शन केलं. पण ह्यामध्ये आता मला सगळ्यात आधी तुम्हालाच एक विचारावं लागेल सगळ्या आता त्या सगळ्या ह्यातून की रिअल इस्टेटमध्ये धनगर समाज जर एकत्रित आले, जसं मगाशी शिंदे सर होते, पण त्यांनी एक प्रश्न विचारला होता की ठीक आहे बा, इच्छा सगळ्यांची आहे, सगळ्यांना व्यवसायात उतरायचे, प्रत्येकाला आपले 4 रुपयाचे 8 रुपये कसे होतील बघायचे, पण काय काय लोकांच्या मनात असं असतं की यार माझ्याकडे काय आता 1 लाख रुपये आहेत फक्त, मी असं काही करून सुटे साठवलेले आहेत. प्रत्येकजण काही इथं करोडच्या इस्टेटवर बसलेले नाहीत किंवा असे लाखोनं कोणाकडं तरी असे जमा झालेल्या गोष्टी आहेत त्यात उतरू शकतो. पण लाख लाख 2 लाख 3 लाख असे असणाऱ्या व्यक्तीला पण या रिअल इस्टेट ह्याच्यामध्ये जर काही संधी असतील का किंवा ते कशा प्रकारे ते करू शकतात, याबद्दल जर तुम्ही यावर सांगितलं तर बरं होईल.
कसं होतं की सर्वात महत्त्वाचा विषय कसं आहे की पैशाला विषय कसा असतो की तुम्ही पुढच्यापर्यंत तो विषय न्यायला पाहिजे. समजा आपण एकरभर जागा घेतली, एखादं एक जे पण की एकरभर जागाचा विषय आला तर एकरभर जागा घेतली तर समजा इथून पलीकडे 20 लाखांनी एकर आहे, समजा 25 लाखांनी एकर आहे किंवा 40 लाखांनी एकर आहे, तर 40 लाखांनी एकर झाला तर किती झाले, 40 गुंठे एकरचे 40 लाख रुपये झाले. एक्झाम्पल एखादं एकर तिथं आपल्याला भेटतो की तर एखाद्या वेळी आपल्याला तो टोटल 5 एकर क्षेत्र भेटतं आहे समजा एखाद्याला की 5 एकर त्यातच 20 लाखाने आपल्याला, तर ते कोटी रुपये आपल्याला लागतात. तर एक गुंठा आपण एक बायचान्स करू शकतो, एक गुंठा आहे तर त्याच्याबद्दल आपण काय करणार पहिली की आपण जी त्यांचा जर व्यवहार केला आपण समजा एखादा आपल्यातलाच मनुष्य त्या वस्तूचा व्यवहार करणार, हे लिगल आहे एवढे ना आपल्याला आता त्या व्यक्तीला आपल्याला आत्ता बाबा टोकन म्हणून 2 लाख द्यायचे किंवा 1 कोटी रुपयाचा व्यवहार पूर्ण आहे आपला अख्खा सर्व, तर त्यातले आपल्याला समजा एक आपल्याला आत्ता एक 10 लाख रुपये त्यांना टोकन द्यायचे आणि 90 लाख रुपये राहिलेले आपल्याला एक मुदत आहे 2 महिने 3 महिने 6 महिने, हा सर्वात महत्त्वाचा विषय. त्यानंतर जशा पद्धतीने आता एखाद्याकडे समजा 10 लाख आहेत तर तो 10 गुंठे घेऊ शकतो, एखाद्याच्याकडे 1 लाख आहे 1 लाख घेऊ शकतो. अशा पद्धतीने त्या पैशाचं इन्व्हेस्टमेंट काढून ती नावं कागदावर घेऊन त्याचा एखादा पहिली गोष्ट काय होणार, जी लोकं आहेत त्यांचा एक ग्रुप तयार केला जाईल पहिला, म्हणजे त्यातून आपण एखादी फर्म म्हणून एक फर्म तयार करू की फर्म तयार केली की कमीत कमी त्यात 199 लोकं ॲड करू शकतो आपण. 100%ची फर्म असती, 100%ची फर्म असती, त्या 100%मध्ये समजा 100 जणं घेतली तर एक एक माणूस झाला एका एका गुंठ्याला 100 गुंठ्याला, त्यात परत आपल्याला डिवायडेशन करायचं म्हटलं तरी अजून 199 लोक ॲड करता येतील किंवा एकरभर ह्या फर्म ह्या सगळ्या लोकांच्या नावावर एकरभर क्षेत्र नावावर करता येईल, त्या फर्मच्या नावाने त्या एकरभर करता येईल. अशा पद्धतीने आपण त्याला करू शकतो. फक्त की ते कसं आहे की ज्याची इन्व्हेस्टमेंट समजा एखाद्याची 5 लाख आहे, एखाद्याची 10 लाख आहे, त्या पद्धतीने ते शेअर होल्डिंग करून आपण त्या गोष्टी सिद्ध करू शकतो. महत्त्वाचं कसं आहे की त्या गोष्टीसाठी थोडं पहिलं पेपर वर्किंग आणि आपण पुढं आता कसं होतं ज्या त्या माणसाचं हे कसं असतं की यायला ही जागा बघितली, या माणसाने बघितली, सगळ्यांचा आपला विश्वास नसतो मग किंवा असतो, ज्याला माहिती आहे तो काय म्हणतो ठीक आहे बाबा माझं हे घेऊन टाक, पण दुसऱ्या लोकांना पण समजून सांगणं गरजेचं आहे की तो माणूस येऊन बघणार की बाबा आहे का कसं आहे. आणि पहिली गोष्ट त्याचं नाव त्या फर्ममध्ये पाहिजे, म्हणजे महत्त्वाचं काय विषय की त्याचं नाव असेल तर ते तुम्हाला 10चे 20 देईल, पण त्याचं नाव तर त्यात नसेल आणि तुम्ही म्हणसाल की मला पैसे द्या, तर कुणी देणार नाही. मग तो काय म्हणणार, मी माझं नाव येतं ना बाबा, माझी सही आहे ना, भले तुम्ही त्यात 4-5 जणांना अधिकार देणार आहे, पण विषय कसा होतो, जे त्याची सही नाव असलं की तो काय म्हणतो, चला बाबा माझा शेअर आहे, माझा काय ना काय आहे, काही ना काही गोष्टी होतात. हा महत्त्वाचा विषय आहे.
धन्यवाद सर, तुम्ही अत्यंत कमी शब्दात आणि योग्य प्रकारे उत्तर दिले या प्रश्नाचं. माझा पुढचा प्रश्न चौरे सरांना असा असेल, त्यांचा पण ह्याच्यात बऱ्याच वर्षाचा अनुभव आहे, कारण ते खरेदी विक्री या सगळ्या प्रकारात तुम्ही काम करताय. फक्त तुमचा मला एकच तुमच्याकडनं अशी माहिती पाहिजे की तुम्ही इतक्या वर्षाच्या तुमच्या प्रवासामध्ये अशा काही गोष्टी बघितल्या असतील की ज्या ठिकाणी फसवणुकीचे प्रकार होतात, की एखाद्या व्यक्तीनं इन्व्हेस्टमेंट केली किंवा तुम्ही एखाद्याचा व्यवहार पूर्ण करत असताना अशा प्रकारचे तुम्हाला काही अनुभव आलेले आहेत की अरे ह्या क्षेत्रातला यात फसवणूक झालेली आहे अशी कुणाची काही?
अशा ठिकाणी बऱ्याच वेळा फसवणूक तर होतेच. दादागिरी चाललेलं, हे सगळंच चाललेलं असतं त्याच्यामध्ये. त्यामुळे तुमचा हक्क सिद्ध करताना ते बरेचसेच प्रॉब्लेम येतात तिथे. मग त्याकरता
उदाहरण आहे का तुमच्याकडे असं काय झालेलं?
आता ऑलरेडी आहेत ना माझी इथे जागा, त्याच्यामध्ये शेजारचे लोकं कसे त्रास देतात, काय होतात, त्याच्यावर पर्याय काय काढला पाहिजे ते करायला लागतात.
हां,
आणि कित्येक लोकं जाणूनबुजून त्याच्यामध्ये हे करतात, खोडा घालतात पुढे जाऊ नये म्हणून. तर ते त्यावेळी तिथं कसं हे केलं पाहिजे ते थोडं शांत डोक्याने हे करून त्यातनं मार्ग काढायचा.
ओके.
हो, सगळ्यात लागतं, सगळ्यात लागतं.
त्याचं कसं होतं, सामधंदा हा तुम्ही आत्ताचा विषय नाही आहे. कसं आहे माहिती का, आत्ता सध्याला तुम्ही ह्या ज्या पहिल्या ज्या जागा झाल्यात ह्याचा एक वेगळा अर्थ आहे. कारण पहिल्या ज्या जागा आहेत NA plot out नव्हते, NA layout नव्हते. जो प्लॉटिंग करत घेत होते तेव्हा काय होत होते की NA नव्हते. एक गुंठ्याचं खरेदी करत होतो तो 2 गुंठ्याचं खरेदी करत होतो, 3 गुंठे.
आता मेन माझी जागा जी आहे ही जिल्हाधिकाऱ्याच्या परमिशननी सोडवलेली आहे, गव्हर्मेंट मोजणी झालेली आहे, तरीही तिथं तसं होतं.
हां हां. आता कसं होतं की काही गोष्टीला कसं होतं, पहिले जे होते ना, पहिला जो रोल होता की सगळं होतं ते आता ज्यांची जागा आहे त्यांना ते होणारच आहे. पण आता आपण नवीन पिढीत चाललो आहे, आपण त्या गोष्टीकडं जाणं नाही.
हो, ते तिथंच आपलं सोल्युशन काढायला लागतं. काय
आता विषय कसा होतो की जर आपण त्यांना सांगितलं की ही वस्तू होणार नाही आहे, आता आपण एखादं साधं सिम्पल उदाहरण आहे, आपण सांगितलं की आपण एखादी मुलगी बघायला गेलो ना, आपण सांगितलं की आईला पोरगं चांगलं आहे आणि आपल्याला त्यांनी एखाद्या गावाकडच्यांनी फोन केला की अहो ते पाहुणा कसा आहे हो, काय काय प्रॉब्लेम आहे, काय पोराचं कसं काय, आपण म्हटलं दारू पितो किंवा ते थोडंसं असं आहे, तर तो लगेच कॅन्सल करणार आहे. पहिली गोष्ट विश्वासाचा भाग काय आहे की आपण बघताना ती चांगली बघितली पाहिजे आणि त्यातून तुमच्या आता 40 साईडच्या दिशा, सर्च रिपोर्ट, लेआउट सँक्शन आहे का नाही आहे, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही क्लिअर करून आता घ्या ना. जेव्हा तुम्ही 30-40 जण असणार तेव्हा तुम्हाला ज्याचा त्याचा अनुभव का लक्षात ठेवा. तुम्ही फक्त सातबारा जरी व्हॉट्सअपला पाठवला तर त्याच्यावर बोजा आहे का नाही आहे, किती क्षेत्र आहे, सगळ्या गोष्टी होणार आहेत. आणि कसं होतं की आपण म्हणणार आहे की तेव्हा आपल्यापेक्षा मी विषय आणला म्हणून सगळे त्याला एक्सेबल होतील असा विषय नसतो, किंवा हे आहेत म्हणून त्यावेळी ते पण लोक अभ्यास करणार आहेत. किंवा जेव्हा आपण एखाद्या ग्रुपमध्ये विषय मांडला की बाबा आता गोपने साहेबांच्या आपण इथं बसलोय, सगळे बसलोय, जेव्हा एखादी वस्तू घेतो तेव्हा ज्याचे त्याचे पैसे असतात किंवा काय असतं तो त्यातला थोडा तरी सर्च करतो आणि पैसे द्यायच्या वेळी माणूस 10 वेळा ती गोष्टीचा सर्च करतो. आणि कसं होतं की ज्या पहिल्या होत्या ते कसं होतं की तिथं काय होतं तर दिशा टाकल्या जात नव्हत्या खरेदी खतात, एकरभर क्षेत्र होतं विकायचं, मग तो रोडचा सातबारा त्यांचा शिल्लक राहत होता. मग काय व्हायचं, एक गुंठ्याची बिल्डिंग 1.5 गुंठ्यात बांधली गेली, मग त्याचा अर्धा गुंठा गायब होत होता. अशा गोष्टी होत होत आणि हे कसं होतं की ज्यांची ताकद आहे मग त्यांना माहिती आहे ह्यातून पैसेच भेटणार आहे, मग ह्यांना लिटिगेशन केलं. समजा आज आपल्या इथं आज धनकवडीत किंमत आहे 30 लाख जागेची, समजा 2 गुंठ्यावर लिटिगेशन टाकलं तर त्याला माहिती आहे हा विकून, हा बाहेरचा माणूस आहे, हा विकून जाणार आहे, 10 लाखातच ह्याची जागा घ्या. मग ते पुढचं मॅनेज ते करून घेतात, कारण त्यांना ते पैसे भेटणार आहेत ना. आपली तेवढी ते हे नसतं, मग आपण काय करतो, जाऊ दे काय आपल्याला काय, आपला एक भ्रम काय असतो, आपला सातबारा आहे, आपली जागा तर जाणार नाही ना, कधीच भेटेल तेव्हा भेटेल, काय करणार आहे तो तर तो पण बांधू शकत नाही, आपण पण बांधू शकत नाही. ज्याला त्याला ते सेटलमेंट आहे. आपण पण विचार काय करतो, आईला आपण कितीने घेतली होती, 5 लाखांनी घेतली होती, आज तिची 20 लाख झाली. मग जशी आपल्याला ज्या जागेची अडचण आहे तशी पुढच्या पण माणसाला अडचणच आहे. फक्त की आपला विषय काय असतो की जी जागा आपण 5 लाखाला घेतली ती 30 लाख व्हॅल्युएशन आहे आजची, पण ते लिटिगेशन पडल्यामुळे ते 15 लाखाच व्हॅल्युएशनवर आली, एवढाच विषय. त्यातून असं नाही की एकदम जागा एकदम एखाद्या ठिकाणीच की आपण एकदम 10-20 वर्षांनी गेलो आहे आणि जागा ती लोकांनी सगळी घरं बांधली मग तो सातबारा गायब होतो. क्षेत्र जर मोकळं असलं तर तुम्हाला ते लिटिगेशन जसं आपल्याला गरज आहे तशी पुढच्याला पण काही ना काही गरज आहेच, असं नाही की. आणि लिटिगेशनच्या प्रॉपर्टी काय करतात लोक की आता समजा आपण लिटिगेशनची एखादी प्रॉपर्टी घे, आपण काय करणार, बाबा तुमची किती अमाऊंट आहे, बाबा 100% ना, मी तुम्हाला 25% देतो, द्याच सातबारा माझ्या नावाकडून, माझं मी बघतो, असा एक त्यातला रोल आहे.
विकणाऱ्याचे बऱ्याच वेळा काय असते फॅमिली प्रॉब्लेम्स.
तर ते तर असतात, तो विषय वेगळा आहे ना.
हां. आणि आता बऱ्याच प्रकारे सिस्टीम आहे ना स्ट्रीमलाईन झालेली आहे. जे रिव्हेन्यू.
घरगुती प्रॉब्लेम हा वेगळा विषय आणि लिटिगेशन हा वेगळा विषय.
हां हां
घरगुती प्रॉब्लेममध्ये काय, तुमचं माझं भावाचं पटत नाही किंवा एखादी प्रॉपर्टी विकायची, हा विकायला तयार तर मी विकायला नाही, सह्या लागतात म्हणून आपण घरगुती प्रॉब्लेम.
हां हां हो हो.
आणि लिटिगेशन हा दुसरा विषय की समजा एकरभर क्षेत्र आहे, ते एकरभर क्षेत्रातलं काय होतं की लोकांनी घरं बांधली, त्यातला एखादा एखादा गुंठा, अर्धा गुंठा, 2 गुंठे गायब झालेले असतात.
हां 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 हां
कारण काय होतं, बांधताना लेआउट सँक्शन नव्हतं, एक गुंठ्याचा बाबा 33 बाय 33चा गुंठा होता, त्यांनी बांधलं 35 मध्ये, बांधकाम झाल्यावर त्याचा टॅक्स लागला, ते काय आपण काढू शकत नाही ना.
हां. ते सध्या काय आहे म्हणजे खरेदी करताना लिगॅलिटीचेच इश्यू आहेत. म्हणजे कॉमन मॅनकडं कसं.
पण आता आपण नवीन खरेदी करणार, मग त्या विषयावर जाऊन उपयोग नाही. आपल्याला पुढचा विचार केला पाहिजे.
हां, म्हणजे रिस्क घ्यायची कॅपॅसिटी असते, पण ह्या फिअरमुळे, भीतीमुळे तो पाऊल ठेवू शकत नाही. तो काय म्हणतो, फ्लॅट आणि किंवा कमर्शियल दुकान, कमर्शियल ऑफिस ही कसे सेफर इन्व्हेस्टमेंट आहे, तिथे मंथली रेंटल भेटते, हा विचार करतो कॉमन मॅन. तिथे जा. हां, आणि ते कसं, ते ॲज लाईक पेन्शन आहे आपलं रेंटल इन्कम, असा विचार.
हा विषय कसा आहे त्या.